नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी महाराजांची शिकवण आहे, आपल्याबद्दल कोणीही वाईट विचार करू द्या, पण आपण कोणाचे वाईट करायचे नाही. कोणाच्या वाईट वागण्याने आपलं काहीही वाईट होत नसतं. आपल्याशी कोणी कसंही वागलं तरी आपण चांगलंच वागायचं. इतकं चांगलं की विश्वासघात करणाराही पुन्हा जवळ येण्यासाठी तळमळला पाहिजे. जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा. मनुष्यजन्म पुन्हा मिळत नसतो आणि या जन्माची माणसं पुन्हा भेटत नसतात, म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागायला हरकत आहे का? चांगले व्यक्तिमत्व कधीच जन्म घेत नाही, तर ते निर्माण करावे लागते. आपल्यासोबत दुसऱ्यांचेही भलं व्हावं अशी ज्यांची मानसिकता असते त्यांना आयुष्यात काहीच कमी पडत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींचे हे विचार अतिशय प्रभावी आहेत. तुम्हाला जर हे विचार आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.